हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं नवीन चॅनल नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 36 इंचाची डायरेक्ट कपड्यावरती कटोरीची कटिंग कशी करायची, कशी वाढवायची, कसं करायचं. ते पहिले सुरुवातीला आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं जे खालची साईड आहे, कमरेकडची साईड आहे, लहान मोठी नाही झाली पाहिजे किंवा तिरपी नाही झाली पाहिजे. यासाठी आपल्याला जवळपास पाव इंचाचं एक लाईन सरळ लावून घ्यायची आहे किंवा काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला पूर्ण मापे टाकून घ्यायची आहे. तर मी ब्लाऊजची घडी पहा कुठे कोणत्या साईडने ठेवली आहे. आपल्याला ओपन साईडला आपल्याला गळ्याची साईड काढायची आहे. तर इथे मी 15 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आपली 13.5 उंची आहे आणि इथे आपण लांबी जी आहे ती काढून घेतलेली आहे, कारण आपल्याला पूर्ण ड्रॉ करून घ्यायचं आहे पहिले आणि नंतर मग कटोरी कशा प्रकारे वाढवायची आहे, कारण वेळेची बचत खूप महत्त्वाची आहे. जर घाई गडबड असेल किंवा लवकर ब्लाऊज द्यायचं असेल तर अशा प्रकारे सुद्धा आपण कटिंग करू शकतो. तर इथे मी पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे, छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच. आणि आता इथे आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि जी खुली साईड आहे त्या साईडने आपल्याला मार्किंग करायचं आहे गळ्याचं. आता इथे शोल्डर घेतलेला आहे मी 5.5 इंच आणि 2 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, कारण गळा जो आहे पाठीमागचा मोठा आहे आणि जेवढा गळा मोठा असेल तेवढा आपला गळा रुंदी जी आहे ती लहान घ्यायची आहे, जेणेकरून शोल्डर उतरत नाही. आणि शोल्डर उतार उतरते याचा अर्थ आपल्याला शोल्डर उतार हा आर्महोलकडे न करता गळ्या रुंदीकडे करायचा आहे. तर इथे मी 6 इंचावर मार्किंग केलेली आहे गळ्याची. आणि आपल्याला कुठलाही गळा आकार द्यायचा आहे, गोलाकार, तुम्ही पंचकोनी, चौकोनी कुठलाही आकार देऊ शकता. तर इथे आर्महोल जे आहे ते मी 6 इंच घेतलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे, कारण हा समोरची बाजू आहे, तर समोरची बाजू ही आपल्याला काढून घ्यायची आहे पहिले. आणि आता इथे बघू शकता 2 इंच जे आहे ते मार्जिन आहे, तुम्हाला समजलं पाहिजे. तर आपल्याला जी बंद बाजू आहे त्या साईडने मी आर्महोल साईड ठेवलेली आहे, कारण आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती कटोरी वाढवायची आहे किंवा आपण डायरेक्ट कपड्यावर कटोरी कट करणार आहोत. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जे नवीन शिकणारे आहे किंवा जे ब्लाऊज वगैरे बाहेरचे घेतात त्यांच्यासाठी पण. तर इथे आता आपल्याला अर्धा इंच थोडासा गोलाकार द्यायसाठी आहे, पाव इंच ते अर्धा इंच, आणि उंचीमध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचा आहे.
कारण आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर हा आकार तुम्ही कुठल्याही आकार देऊ शकता. तर इथे मी 1 इंचावरती मार्किंग केलेली आहे, कारण हा फ्रंट साईज आहे. तर इथे गोलाकार आपल्याला 1 इंचावरती द्यायचा आहे आर्मोलचा, अशा प्रकारे. आणि गळ्याची रुंदी, गळ्याचा उतार बघा मी गळ्याकडे केलेला आहे, आर्मोलकडे नाही केलेला आहे. तर यामुळे आपलं जे शोल्डर आहे ते उतरत नाही, गळ्याला फिट्ट बसतं. आणि इथून मी घेतलेला आहे 3 इंचावरती. सर्व मार्किंग कसं तशाच्या तसंच करायचं आपल्याला. इकडे 2.5 इंच. आणि मग जेव्हा आपण क्रॉसपट्टी वाढवू तर आपल्याला दुसरीकडे वाढवायची आहे, दुसरी साईडने कापायची आहे. आता इथे फक्त आपल्याला कटोरी वाढवायसाठी आपण हे सर्व करतो आहे. जसं आहे जसं आपण ड्रॉ करतो तसंच इथे क्रॉसपट्टीला आकारसुद्धा देऊन द्यायचा आहे व्यवस्थित खोल. तिथे वरती आपण 1 इंच घेतलेला आहे आणि 2 इंच खाली घेतलेला 2.5, बघू शकता 9 इंच आहे. तर कटोरी कशी काढायची ते पण एक महत्त्वाचा भाग आहे. छातीचे 3 भाग करायचे आहे. जसे छातीचा चौथा भाग आहे 9 आणि याचे 3 भाग केलेले आहे. तर हा पहिला भाग जो आहे तो सोडून द्यायचा आहे. जे 2 भाग आहे त्याची आपली कटोरी आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर आर्मोलकडनं मी 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि आता इथे आपल्याला जे 2 भाग घेतलेले आहे बघू शकता, 3-3 इंचाचे 3 भाग घेतलेले आहे. त्याच्यातला एक भाग सोडून द्यायचा आहे, 2 भागाची कटोरी करायची आहे. तुम्ही असंही माप करू शकता. आणि इथे आर्मोलकडनं जे आपण 2.5 इंचावर मार्किंग केलेलं आहे तो भाग आणि कटोरी आणि गळा याला आपल्याला तिन्ही जोडून घ्यायचे आहे. तर कटोरीचा आकार पण खूप छान येतो. तर आता इथे मी जवळपास 2 ते 2.25 इंच तुम्हाला बाहेर घ्यायचं आहे. कटोरी वाढवायची आहे आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती. मार्किंग करून घ्यायचं आहे पहिले. आणि हे जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आपल्याला पुढे घ्यायचं आहे. तर मी गळ्याकडे पाव भाग जास्त घेतलेला आहे, कारण आपलं शिवणामध्ये जाईल किंवा आपण गळापट्टी, बटनपट्टी किंवा आयपट्टी लावू त्यासाठी. आता हे बरोबर मार्किंग जेवढं आपण मोजून घेतलेलं आहे तेवढंच घ्यायचं आहे. आणि आता हे जोडून द्यायचं आहे बरोबर. म्हणजे आपली जी कटोरी आहे ती लहान मोठी होणार नाही. आणि आता इथे आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. इथे 8.5 इंच येत आहे, 8.5च्या अर्धे, कारण आपलं या साईडने पण आपण शिवणात जाईल आपलं, त्यामुळे. आता इथे बरोबर सेंटर काढून घेतलेला आहे, कटोरीचा सेंटर पॉईंट, आणि खाली 1.5 इंच, वरती 1.5 इंच.
तर कोणी दोन पण घेऊ, 1 ते 0.75 इंचापर्यंत पण घेऊ शकते. वरचा जो टक्स पॉईंट आहे तो. इथे एकूण आपलं 3 इंचाचं जी लाईन ड्रॉ झालेली आहे ती, आणि इथे मी पाव पाव इंच थोडं जास्त घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आता हे तिन्ही भाग जे आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर कटोरीच्या खालच्या साईडला पण मी पाव इंच जास्त घेतलेला आहे अशा प्रकारे. आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा कटोरीची कटिंग करू शकता. कापडाची बचतसुद्धा होते आणि वेळ पण आपला वाचतो. आता हे मार्किंग झालेलं आहे, आपण मार्किंग करून घेतलेलं आहे, ड्रॉ करून घेतलेला आहे. आता आपल्याला बाहीची जी कटिंग आहे ती करायची आहे. तर बाही जी आहे ती 6 इंचाची आहे, तर 5 इंच आपलं तयार होऊन जाईल. आणि इकडच्या साईडने मी 3 इंच घेतलेला आहे गोलाकार द्यायसाठी खालून, कारण 6 इंचाची आहे तर वरतून पण 3 सोडू शकतो आपण किंवा खालूनही 3 सोडू शकतो. तर अशा प्रकारे आकार देऊन दिलेला आहे आणि आता आपल्याला कट करायचा आहे. तर बाहीची कटिंग पण झालेली आहे आणि आपल्याला जे आणि बाहीची रुंदी पण कशी काढायची, तर छातीचा चौथा भाग मायनस अर्धा इंच करायचा आहे, तर आपलं व्यवस्थित माप येतं. अशा प्रकारे आपली बाही. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.